BLO confirm करतो.
नाही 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 नाही. आधी जर बीएलओ घेतो, बीएलओ तहसीलदाराला पाठवतो,
हां हां, बोलतो.
ऐका ऐका,
तहसीलदार प्रांताला पाठवतो.
एक 10 मिनिटात फोन करतो मग आंदोलनाला.
BLO प्रांत काय केला, दुपारी 4 वाजता ह्यांच्यावर फौजदार दाखल करा.
लक्ष्मीपूजन होतं, लक्ष्मीपूजन.
हा, लक्ष्मीपूजन झाली आणि रात्री 10 वाजता फौजदार दाखल झाले. म्हणून त्याचा आभार मानणार. एवढे कार्यक्षम सरकार आहे, एवढे कार्यक्षम अधिकारी तर पुढे देऊन सत्कार करायचे यांना.
हे लगेच कसं झटपट झालं.
मग ते नाही.
हे का होईना.
आणि नाही, फुल सत्कार करायला, बाकी काय नाही.
बाकी होय का, काय विशेष काय?
सत्कार करतोय. तुम्ही आमच्या फौजदारी का दाखल केल्याबद्दल,
साहेब या की इकडे.
तहसीलदारांनी फौजदार दाखल केल्याबद्दल सत्कार करतोय, बाकी काय नाही.
या की.
वळा आगे स्लाईड, वळा पूर्ण.
हा, ओके.
साहेब, आज पोल देण्यात येते, काय कारण आहे याचं?
काय झालंय, निवडणूक रहिमतपूर नगरपालिका प्रारूप यादी डिक्लेअर झाली.
ओके.
त्या प्रारूप यादीमध्ये काही त्रुटी होत्या. त्या संदर्भामध्ये गावातील काही लोक 15 तारखेला त्या यादीच्या आक्षेप घेण्यासाठी म्हणजे नगरपालिकेच्या ऑफिसमध्ये आम्ही गेलो होतो. त्याला आक्षेप घेतले आम्ही आणि आक्षेप घेतल्यानंतर त्या ठिकाणी जबाबदार अधिकारी कोण नव्हतं. ते जबाबदार अधिकारी नसल्यामुळे आम्ही थोडंसं बसलो, म्हणलो की जबाबदार अधिकारी बोलून घ्या. आणि 15 तारखेला आमचे आक्षेप घेतले, ते जबाबदार अधिकारी आले नाहीत. आम्ही अर्धा तास बसलो, परत निघून आलो आणि त्या ठिकाणी आम्ही पत्र दिलं. त्यानंतर 22 तारखेला लक्ष्मीपूजन आहे, सुट्टी आहे दीपावलीची. कराड तहसीलदारांनी मेल केला एक की जी माणसं हरकत घ्यायला आली त्यांनी शासकीय कामात व्यत्यय आणला.
21ला मेल केला आणि 22ला पाठवला.
21ला मेल केला, 22ला हे आलं आणि ह्यांच्या फौजदार दाखल करा म्हणून. रात्री 10 वाजता फौजदार दाखल केली आणि आम्हाला नोटीस काढलं PSIने. आमच्या जे लोकांच्या दाखल केले ते 6-7 लोकांच्या दाखल केलं आणि त्याला त्या दिवशीच हजर व्हायला सांगितलं. म्हणजे प्रशासनाबद्दल अभिनंदन केलं पाहिजे. एवढं सक्षम प्रशासन असताना म्हणजे दीपावलीची सुट्टी सोडून तुम्ही त्या ठिकाणी एवढं चांगलं काम करताय की निवडणुकीचा सारखा संविधान अधिकार आहे, जो अधिकार त्या लोकशाहीने दिलाय, तेव्हा हरकत घेणाऱ्या माणसाला तो जर तुम्ही त्या ठिकाणी फौजदार दाखल करायचं असेल तर ही नक्की आणीबाणी आहे का काय आमचा प्रश्न आहे. आणि त्या ठिकाणी महापूर झाला आणि अनेक गोष्टी होत्या. तहसीलदार ऑफिस किंवा प्रांत ऑफिस किंवा प्रशासकीय अधिकारी पोचत नाही, परंतु सुट्टी दिवशी येऊन एका साध्या ऑब्जेक्शनच्या केसमध्ये तुम्ही फौजदार दाखल करायला लावताय, नक्की प्रशासनाची भूमिका काय, त्यासाठी आम्ही अभिनंदन करायला. आमचं पत्र आहे, आमचं म्हणणं आहे.